हो हो.
डाळिंबचं दुसरं कंटेनर त्यांचं गेल्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो की महाराष्ट्राचा डाळिंब त्यांनी जगाच्या वेगवेगळ्या देशांमध्ये पाठवलं. कुठे कुठे पाठवलं
आता यू एस ए पाठवलं आणि ऑस्ट्रेलिया पाठवलेलं आहे.
स्पेशल.
मनापासून आनंद होतोय की तब्बल सहा वर्षानंतर महाराष्ट्राचा डाळिंब आता जगाच्या वेगळ्या वेगळ्या कोपऱ्यांना जातोय. विशेषतः अमेरिकेला, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेला दोन कंटेनर हे महाराष्ट्रामधनं गेले आहेत. वीस कंटेनरचा टार्गेट आहे आणि महाराष्ट्राचा डाळिंब आता जगमान्यता त्याला मिळालेली आहे. के बी एक्सपोर्टर जे आहेत नवी मुंबईचे, त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यांचं मी अभिनंदन करण्यासाठी त्यांना इथे बोलवलं आहे की सहा वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर इरेडिएशनच्या माध्यमातून आज तो अमेरिकेला पोहोचतोय आणि पुढच्या काळात महाराष्ट्राच्या डाळिंब याला चांगला भाव हा मिळणार आहे. टप्प्याटप्प्याने सगळ्या फळांसाठी हा प्रयत्न पणन विभागाच्या माध्यमातून राहणार आहे.